sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड कुणकेश्वरला जोडणारा तसेच Taramumbari Mithmumbari परिसरातील वाहतुकीला एक नवा आयाम देणारा परंतु गेले अनेक वर्षे रखडलेल्या सुरूच्या बनातील सुमारे चारशे मीटर मार्गातील अडथळे पालकमंत्री Nitesh Rane यांच्या मध्यस्थीने दूर झाले असून कुणकेश्वर यात्रेपूर्वी रस्त्याच्या खडीकरण व डांबरीकरण कामाला सुरुवात झाल्यामुळे वाहन चालकांसह नागरिकांमधून पालकमंत्री Nitesh Rane यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहेत. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
देवगड Taramumbari Mithmumbari बीच याकडून कुणकेश्वरकडे जाणारा मार्ग हा निश्चितपणे पर्यटकांना आवश्यक असणारा मार्ग होता आणि या मार्गावरून मोठ्या प्रमाणात कुणकेश्वरकडे पर्यटकांची ये जा होत होती. परंतु Taramumbari मी ब्रिजच्या पुढील मिठमुंबरी बीच नजीक काही ठिकाणी हा डा-, रस्ता डांबरीकरण झाला नव्हता, त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात पावसाळ्यात म्हणा म्हणा किंवा ऐन पर्यटन हंगामात देखील त्रास होत होता आणि त्या अनुषंगाने गेली कित्येक वर्ष या ठिकाणचे स्थानिक ग्रामस्थ आपल्याला न्याय मिळावा म्हणून झगडत होते आणि अखेर या गोष्टीला न्याय मिळाला असून स्थानिक ग्रामस्थांनी हा रस्ता डांबरीकरण करण्याकरता पूर्णपणे सहमती देऊन या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम चालू झालं आहे. या भागाचे आमदार आणि विद्यमान पालकमंत्री नितेशजी राणे यांनी यात विशेष लक्ष घालून हा रस्त्याचं काम हे मार्गी लावलं आहे. त्यामुळे ग्रामस्थांबरोबर येथील नागरिकांमध्ये त्याचबरोबर वाहन चालकांमध्ये देखील समाधान हो-, व्यक्त होत आहे आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांकडे जाणार आहोत. आपण काय सांगाल की हा रस्ता जो गेली कित्येक वर्ष डांबरीकरणापासून वंचित होता तो प्रश्न मार्गी लागला आहे आणि त्याबाबत आपली प्रतिक्रिया काय?
एक समाधान वाटतं की जे काम आज दहा बारा वर्ष रखडलेलं होतं ते आता मार्गी लागलेले आहे. आमदार नितेशजी राणे मंत्री साहेब यांच्या मध्यस्थीने आम्ही ह्या रस्त्याच्या कामाला संमती दिली आणि त्यांच्या कृपेने आज आम्हाला आनंद होत आहे. हजार लोक इथे गाड्या पायी चालणारे शिव्या देऊन जात होते आम्हाला की हे का अडलं आहे, पण त्यांना ते आतल्या काही अडचणी होत्या त्या माहीत नव्हत्या, पण त्या सगळ्या त्या सॉल्व्ह झाल्या. आता दोन तीन दिवसामध्ये हे काम पूर्ण होईल आणि लोका लोक आम्हाला दुवा देतील. तसेच आता आठ दिवसापूर्वी कुणकेश्वर यात्रा येते आहे. कुणकेश्वर यात जाणारे यात्रेकरू बरेचसे असतात आणि ते सुद्धा दुवा देतील अशी आम्हाला आशा आहे. आणि जास्त करून आम्ही नितेशजी राणे साहेबांचं आभार मानतो, त्यांच्या कृपेमुळे हे काम आमचं मार्गी लागलं, नाहीतर हे रखडतच राहिलं असतं. धन्यवाद.
रस्त्याचं काम मार्गी लागल्याबद्दल येथील स्थानिक ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत असताना आपल्यासोबत आहेत अन्य ग्रामस्थ.
असंच ना? मी मिठमुंबरी बागवाडीतला एक ग्रामस्थच बोलतोय की या आ- हा जो रस्ता आता काम आजच्या सुरू झालेला आहे. कालच मिटिंग Nitesh Rane साहेबांबरोबर काल मिटिंग झाली आणि साहेबांनी महाशिवरात्रीच्या अगोदर हा रस्ता करण्याचं वचन दिलं आणि त्याप्रमाणे आज हे काम चालू झालेलं आहे. या रस्त्यावर आमचं Omdatt tea and cold drinks house आहे. गेल्या सात वर्षापासून आम्ही लोकांच्या सेवेसाठी चहा पाण्याचा वगैरे धंदा करतोय. तर इथून जाणारे येणारे स्थानिक ग्रामस्थ, स्थानिक लोक, स्थानिक रहिवासी आणि पर्यटक हा आम्हाला शिव्या देत होते की हा रस्ता का रखडलाय, का रखडलाय. ह्याचं कारण त्यांना माहिती नव्हतं. ज्या कारणामुळे रखडला होता त्या कारणासाठी साहेबांनी काल तातडीची मिटिंग घेतली आणि त्याच्यातून मार्ग काढला आणि त्याने एक आश्वासन दिलंय की महाशिवरात्रीच्या अगोदर लोकांना आनंदाने महाशिवरात्रीला जाता यावं यासाठी त्यांनी हा सर्वतोपरी गाव ग्रामस्थांची काल मिटिंग घेतली आणि त्याच्यात निर्णय घेतला. ताबडतोब आज दुपारी दोन वाजल्यापासून हे या ठिकाणी हे काम रस्त्याचं खडीबिडी टाकायचं सुरू झालेलं आहे आणि हा तीन चार दिवसात रस्ता पूर्णपणे, हा रस्ता कमीत कमी चारशे मीटरचा आहे आणि सा सात सात मीटर रुंद आणि चारशे मीटर लांबीचा हा रस्ता रखडलेला होता दहा वर्ष, त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि आता ते दोन चार दिवसात कंप्लीट होईल आणि महाशिवरात्रीसाठी जाणाऱ्या लोकांना तसंच पर्यटकांना आनंदाने कुणकेश्वर जत्रेसाठी, त्याचप्रमाणे प या ज- जत्रेसाठी आणि महाशिवरात्रीसाठी आनंदाने जाता येईल. त्यामुळे आज बागवाडीतले नागरिक सुद्धा, ग्रामस्थ अतिशय आनंदात आहे आणि कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे, त्याचप्रमाणे कोकणचे कायापलट करणारे माननीय खासदार श्री नारायण राणे साहेब, त्याचप्रमाणे निलेशजी राणे आणि राणे कुटुंबीय यांचा कोकणावर चांगल्या प्रकारे त्यांचा विकास कामाला हात लागतो आणि अशा प्रकारे त्यांनी हे का कार्य पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. राणे साहेबांचे आम्ही ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो, तसेच पर्यटकांच्या वतीने आभार मानतो आणि स्थानिक रहिवाशांच्या वतीने आभार मानतो आणि इथंच थांबवतो.
निश्चितपणे देवगडहून तारामुंबरी पूल मार्गे मिठमुंबरी बीच कडून जो कुणकेश्वरकडे जाणारा मार्ग होता हा पर्यटकांना आवश्यक असणारा मार्ग होता. गेली कित्येक वर्ष हा मार्ग रखडला होता आणि त्याच अनुषंगाने आपण जाणार आहोत स्थानिक ग्रामस्थांकडे. आपण काय सांगाल की एकंदरीत या रस्त्याचे जे काम चालू आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
हा ब- रस्ता बरेच वर्ष रखडलेला होता ना, आता तो नितीनजी राणे यांनी पूर्ण आश्वासन देऊन करून घेण्याचं काम हे स- हे केलं, राजी केलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या हस्ते ते रस्ता पूर्ण करतील असे सगळ्या आणि सगळ्या पर्यटकांना आनंदी आनंद होईल.
पाहू शकतो तारा मिठमुंबरी बीचच्या बाजूला असलेला हा रस्ता जो कच्चा रस्ता होता, सुमारे चारशे मीटर लांबीचा रस्ता हा कच्चा असल्यामुळे या ठिकाणी पावसाळ्यात व ऐन उन्हाळ्यात देखील जात येत असताना वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. सुमारे सात मीटर लांबीचा हा रस्ता रुंदीचा रस्ता, चारशे मीटर लांबीचा हा रस्ता हा पूर्णपणे आता या ठिकाणी खडी पसरण्याचं काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी सुरू असलेलं काम देखील निश्चितपणे दर्जेदार असून या रस्त्यावर खडी पसरल्यानंतर डांबरीकरण येत्या दोन ते तीन दिवसात पूर्ण होईल आणि निश्चितपणे या भागाचे कार्यसम्राट आमदार विद्यमान पालकमंत्री नितेशजी राणे यांनी या कामात प्रामुख्याने लक्ष घालून स्थानिक नागरिकांसमोर चर्चा केली आणि हा प्रश्न मार्गी लावला. येत्या काही दिवसातच आठवडाभरात महाशिवरात्रीचा उत्सव हा मोठ्या प्रमाणात होतो होतो आणि या ठिकाणी या मार्गावरून जात असताना पर्यटकांना निश्चितपणे एक दर्जेदार सोय या ठिकाणी ही उपलब्ध होणार आहे असं या निमित्तानं सांगावंसं वाटतं. येथील स्थानिक ग्रामस्थ, मिठमुंबरी असो, बागवाडी असो, या ग्रामस्थांनी देखील आमदार Nitesh Rane यांचे आभार मानलेले आहेत आणि त्यांच्याच मध्यस्थीमुळे हा रस्ता मार्गी लागला असल्याचं त्यांनी या ठिकाणी आवर्जून सांगितलं आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.